Hello dear friends, today we are going to learn standard third English textbook, page number thirty-six, action time two. बालमित्रांनो, आपण मागील पाठांमध्ये काही ॲक्टिव्हिटी शिकलो होतो, त्याचप्रमाणे आजही आपण काही वेगळ्या प्रकारची ॲक्टिव्हिटी इथे करून घेणार आहोत. ॲक्शन टाइम, ॲक्शन म्हणजे काय तर कृती, आणि टाइम म्हणजे काय वेळ. तर आपण काही खेळता खेळता काही गोष्टी शिकणार आहोत आणि त्या तुम्हाला सर्वांना अतिशय आवडतील अशी अपेक्षा करते. चला तर मग आपल्याला कुठल्या ॲक्टिव्हिटी घ्यायच्या आहेत ते आपण आधी पाहूयात. आता या ठिकाणी आपण काही ॲक्टिव्हिटी पाहणार आहोत. तर काय आहेत बरं त्या ॲक्टिव्हिटी? आधी लिसन अँड ॲक्ट म्हणजे ऐका आणि कृती करा. मग आपल्याला कुठल्या कृती करायच्या आहेत बरं इथे? तर पहिली कृती आहे put your book in your bag. आता आपण फक्त आधी कुठल्या आपल्याला ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत ते आपण पाहणार आहोत आणि नंतर प्रत्यक्षात मीही ती ॲक्टिव्हिटी करेल आणि तुम्हीही ती माझ्यासोबत करायची आहे. तर पहिली ॲक्टिव्हिटी आहे आपली put your book in your bag. नंतर put your notebook in your bag. Put your pen and pencil away. Take your things out of your school bag. Now put them away in thirty seconds. Ready. म्हणजे आपण आत्ता ज्या चार ॲक्टिव्हिटी पाहिल्या त्या आपल्याला करायच्या आहेत आणि त्या केल्यानंतर आधी मी तुम्हाला करून दाखवेल आणि त्या केल्यानंतर मी तुम्हाला तीस सेकंदांचा अवधी देणार आहे. मी इकडे तीस सेकंदांपर्यंत काउंट करेल आणि तेवढ्या वेळात तुम्ही पाहिलेल्या ॲक्टिव्हिटी मला करून दाखवायच्या आहेत. चला तर मग आपण आधी ते ॲक्टिव्हिटी करून पाहूयात. चला तर मग आपल्याला कुठली ॲक्टिव्हिटी करायची आहे? आधी आपण चारही वाक्य पाहिले, त्यामध्ये आपल्याला काही साहित्य लागणार आहे. ते साहित्य तुमच्याजवळ उपलब्ध आहेच, कारण आपण रोज शाळेत येताना आपल्यासोबत हे साहित्य रोजच आणतो. कुठलं साहित्य आहे बरं ते? तर ते आहे आपली स्कूल बॅग. आता प्रत्येक जण शाळेत येताना स्कूल बॅग आणतोच की नाही, आणि त्या स्कूल बॅगमध्ये काही वस्तूही असतात. आपलं बुक असतं, नोटबुक असते, पेन, पेन्सिल हे साहित्य आपण आणतच असतो. आपल्याला याच गोष्टी वापरून आपल्याला ही ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. काय करायचं आहे? पहिलं वाक्य आपण पाहिलं होतं, put your book in your bag. आता बुक म्हणजे काय बरं? पुस्तक. बघा सगळ्यांकडे पुस्तक आहे की नाही? आता सर्वांनी माझ्या सोबतच ही ऍक्टिव्हिटी करायची आहे. तुम्हीही तुमची बॅग आणि तुमचे बुक, नोटबुक सोबत ठेवायचं आहे. चला तर मग आपण ऍक्टिव्हिटी करायला सुरुवात करूयात. पहिलं आहे put your book in your bag. आता मी हे पुस्तक माझ्या बॅगमध्ये ठेवणार आहे. अशा पद्धतीने मी ठेवलंय. त्यानंतर सेकंड काय होतं? Put your notebook put your notebook in your bag. Notebook म्हणजे काय बरं? तर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, आपण याला नोटबुक म्हणतो. हे नोटबुक सुद्धा मी आपल्या बॅगमध्ये, बॅग म्हणजे काय तर आपलं दप्तर, त्या दप्तरात ती ठेवणार आहे. ओके, नाव थर्ड ऍक्शन काय होती बरं? की put your pen and pencil away. Pen and pencil आता ते आहे बॅगमध्ये, ते मी काढणार. पेन अँड पेन्सिल अवे म्हणजे काय तर मी ते काढले आणि तिथून थोड्या अंतरावरती ठेवून दिलेत. अवे म्हणजे दूर ठेवणे. त्यानंतर चौथा आहे take your things out to your school bag. त्या स्कूल बॅगमधल्या वस्तू पुन्हा दूर नेऊन ठेवा. पुन्हा मी बुक काढलं, notebook. Okay, in this way we complete our first activity. आता मी ही ऍक्टिव्हिटी तुम्हाला करून दाखवलेली आहे आणि ती तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजली देखील असेल. आता मी काय करणार आहे बरं, मी थर्टी सेकंड्सचा तुम्हाला टाइम देणार आहे. मी इकडे काउंट केल्यानंतर तुम्ही मी जी सांगितलेली कृती आहे ती तुम्ही करणार आहात. चला तर मग आता आपण ती कृती करूयात. आता आपण जी कृती केलेली आहे की नाही ती तुम्हाला आता करायची आहे आणि किती सेकंदात? तीस सेकंदात. Okay, start. मी स्टार्ट म्हटल्यावर तुम्ही कृती करायला सुरुवात करायची आहे. Okay, start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty.
Stop, your time is up. काय केलं बरं आपण आता याच्यात? मी तुम्हाला तीस सेकंद या ठिकाणी दिले होते. या तीस सेकंदात आपण ज्या कृती केलेल्या होत्या त्याच तुम्हाला करायच्या होत्या. म्हणजे काय करायचं होतं तर तुम्हाला put your book in your bag, तुमचं पुस्तक तुम्हाला तुमच्या दप्तरात ठेवायचं होतं. दुसरी कृती काय होती? Put your notebook in your bag, तुमची नोटबुक देखील तुम्हाला पुस्तकात ठेवायची होती, सॉरी दप्तरात ठेवायची होती. त्यानंतर put your pen and pencil away, तुमचं पेन आणि पेन्सिल तुम्हाला थोडं दूर ठेवायचं होतं. त्यानंतर take your things out of your school bag, school bag मधल्या ज्या थिंग्स, ज्या वस्तू होत्या त्याही तुम्हाला थोड्या बाजूला ठेवायच्या होत्या, आउट म्हणजे बाहेर काढायच्या होत्या. Now put them away in thirty seconds, आणि पुन्हा तीस सेकंदात ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या दप्तरातून काढून बाहेर ठेवायच्या होत्या. मजेशीर अशी ऍक्टिव्हिटी होती की नाही? आवडली का तुम्हा सर्वांना? सांगा बरं, आवडली का? तुमचा आवाज येत नाहीये, बोला. माईक अनम्यूट करून तुम्ही सांगायचं आहे ऍक्टिव्हिटी आवडली की नाही. All of you like this activity? म्हणजे आपल्याला पुढची ऍक्टिव्हिटी घ्यायला say yes or no? Okay, आता व्हेरी गुड. आता आपण पुढची ऍक्टिव्हिटी घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्हाला पुढची ऍक्टिव्हिटी दिसतीये, ती ही ऍक्टिव्हिटी तुम्ही समजून घेणार आहात. काय करायचं आहे बरं आपल्याला? तुम्हाला इथे काही चित्र पण दिसत आहेत आणि तुम्हाला वाक्य दिसत आहेत. आता आपण आधी त्याचं वाचन करूयात. बघा या ठिकाणी ऍक्टिव्हिटी आहे join your hands, press them together, press hard, press gently, gently hard. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, आता पुढची ऍक्टिव्हिटी करायची आहे. बघा या ठिकाणी आता ही ऍक्टिव्हिटी तुम्ही ही माझ्यासोबत करणार आहात. तर सर्वप्रथम सर्वांनी उभं राहायचंय. Stand up, stand up all of you. सगळ्यांना सूचना ऐकायला येत आहेत ना? Stand up. आता आपण ऍक्टिव्हिटी करणार आहोत. पहिले काय होतं? Join your hands. सगळ्यांनी माझ्यासोबत ऍक्टिव्हिटी करायची आहे. चला सर्वांनी हात जोडा. जोडलेत का सर्वांनी? छान, व्हेरी गुड. त्यानंतर काय म्हटलंय? Press them together. बघा अशा पद्धतीने ते दोन्ही हात एकमेकांवरती दाबायचे आहेत. बघा बरं, दिसतायत का तुम्हाला हात दाबलेले? दाबा बरं तुम्ही पण आपले दोन्ही हात एकमेकांवरती. Press them together. त्यानंतर प्रेस हार्ड म्हणजे काय करायचं आहे, जोरात दाबायचे. बघा मी दाबते की नाही, तसेच तुम्हीही जोरात ते हात एकमेकांवरती दाबायचे.
बघा बरं कसं वाटतंय तुम्हाला, छान वाटतंय की नाही? आता पुढचं काय करायचं आहे बरं आपल्याला? Press gently. Gently म्हणजे काय? हळूच. मी आता जो हाताने आधी दाब दिलेला होता की नाही, तो आता मी थोडा कमी केला आहे, म्हणजे जेंटली हळूच दाबले. बघा अशा पद्धतीने आपण पहिले काय म्हटलो, प्रेस हार्ड, बघा जोरात दाबले, आणि त्यानंतर प्रेस जेंटली, थोडे हळूवार दाबले. म्हणजे अशा पद्धतीने जेंटली हळूवार, हार्ड जोरात, जेंटली हार्ड, जेंटली हार्ड. समजली की नाही ऍक्टिव्हिटी? छान आहे की नाही? आपल्याला आपलेच हात जोडून छानपैकी जोरात दाबायचे आणि हळूच दाबायचे. मज्जा आली की नाही तुम्हाला? सांगा बरं, सर्वांनी केलंय? आता सगळ्यांचे खरंच मनापासून छान छान तुम्ही शाबासकी आहे सगळ्यांना, खूप सुंदर सगळे करतायत, सगळ्यांचं लक्ष असेल इकडे. बघा आता सर्वांनी आपण पुढची ऍक्टिव्हिटी आपल्याला करायची आहे, मग ती काय आहे ती आपण समजून घेणार आहोत. तोपर्यंत सर्वांनी सिट डाऊन, बसा खाली. बघा आपण आता जेंटली आणि हार्ड या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हे दोनही मुलं चित्रात दिसत आहेत. जेव्हा आपण जेंटली पद्धतीने हात जोडलेत किंवा दाबले तर त्यामध्ये तुम्हाला तो मुलगा मुलाचा चेहरा आहे तो कसा दिसतोय बरं? थोडासा छान स्माइली दिसतोय की नाही? आणि जेव्हा त्याने ते हात हार्ड म्हणजे जोरात दाबले त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव सुद्धा बदललेले आहेत. म्हणजे ज्यावेळी आपण एखादी गोष्ट प्रेस देऊन करतो, जोरात करतो, त्यावेळी आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव देखील बदलतात. मग या ठिकाणी जॉईन your hands म्हटल्यावर press them together, press hard, hard म्हटल्यानंतर चेहऱ्याचे हावभाव बदललेत आणि जेंटली म्हटल्यानंतर पुन्हा चेहऱ्याचे हावभाव बदललेले या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आता पुढची ऍक्टिव्हिटी बघा. आता या ठिकाणी आता आपण काय करणार आहोत बरं? तुम्हालाही या चित्रामध्ये पुन्हा दोन मुली दिसतायत, तुमच्यासारख्याच दिसताय की नाही छान गोंडस अशा मुली? काय करतायत बरं? आता या ठिकाणी देखील आपल्याला दोन शब्दांचा इथे सराव करायचा आहे आणि ते शब्द काय आहेत ते समजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी पहिलं वाक्य आहे स्टार्ट स्पीकिंग. आता स्पीकिंग म्हणजे काय बरं? तुमचा आवडता छंद आहे तो बोलणे. तुम्हालाही एकमेकांशी गप्पा मारायला खूप आवडतं की नाही? मग तशाच पद्धतीने ही आपली पुढची ऍक्टिव्हिटी आहे स्टार्ट स्पीकिंग, म्हणजे बोलायला सुरुवात करायची. त्यानंतर स्पीक लाऊडली. लाऊडली म्हणजे काय? मोठ्याने बोलायचंय. त्यानंतर लाऊड लाऊडर प्लीज म्हणजे आणखी मोठ्याने, अधिक मोठ्याने बोलायचंय. आणि स्पीक सॉफ्टली नंतर हळूवार बोलायचं आहे. आणि व्हेरी सॉफ्टली म्हटल्यावर अगदीच हळू बोलायचंय.
आता या ठिकाणी ही ऍक्टिव्हिटी मला तुम्ही करून दाखवणार आहात, कारण की मी इथून मोठ्याने बोलून काय उपयोग होईल का? नाही, मला तुमचा आवाज आला पाहिजे. मग ज्यावेळी मी तुम्हाला सांगेल त्यावेळी तुम्ही ही ऍक्टिव्हिटी सुरू करायची आणि तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने ती ऍक्टिव्हिटी तुम्ही मला पूर्ण करून दाखवायची आहे. मी एकूण सूचना देईल आणि तुम्ही तिकडे कृती करायची आहे. चला तर मग आपण आता कृती करूया. Okay, start. आता सर्वप्रथम मी स्टार्ट म्हटल्यावर तुम्ही काय करणार आहात? स्पीकिंग, म्हणजे तुम्ही बोलायला सुरुवात करणार आहात. मी ज्यावेळेस लाऊडली म्हणेल त्यावेळी तुमचा मोठा जोरात बोलण्याचा आवाज आला पाहिजे. मी पुन्हा लाउडर म्हटलं की आणखी जोरात बोलण्याचा आवाज आला पाहिजे. आणि ज्यावेळी मी म्हणेल स्पीक सॉफ्टली तर त्यावेळी तुमचाही आवाज अगदी कमी झाला पाहिजे. म्हणजे मी ज्याप्रमाणे म्हटलं की लाऊडली तर जोरात आवाज आला पाहिजे आणि सॉफ्टली म्हटलं की तुमचा आवाज कमी झाला पाहिजे. चला तर मग सर्वजण कृती करायला तयार आहात का? Yes, okay, very good.
हो. Yes.
Now we start our activity. Okay, start speaking. आवाज येत नाही तुमचा, जोरात बोला. Start speaking. एकमेकांशी गप्पा मारायच्या आहेत मोठमोठ्यानी. Speak louder. आवाज, व्हेरी गुड. मला आवाज येत नाही, अजून थोडं मोठ्याने. गप्पा मारायच्या म्हणजे मारामारी नाही करायची, छान मोठ्याने बोलायचंय. काय आणलं रे तू डब्याला, मला दाखव, मला पण तुझा डब्बा खायचा आहे, अशा पद्धतीत छान गप्पा मारायच्या. तू काय अभ्यास केला, किंवा what is your name, what is your school name, असे प्रश्न विचारा.
आली होती का ग? काय ना ते ना.
Very good.
हो का?
Louder, louder, louder please.
अगं आमचा
अजून जोरात, अजून जोरात. Speak softly. आता हळू आवाजात बोलायचंय. व्हेरी सॉफ्टली, एकदम हळू आवाजात, म्हणजे जितका हळू की आपल्या मैत्रिणीशिवाय दुसरं कुणालाही ऐकायला जाणार नाही. बघा, खूप छान, मस्त, तुम्ही छान गप्पा मारल्यात सगळ्यांनी. मग तुम्हाला या दोन शब्दांचा अर्थही समजला असेल. लाऊडली म्हणजे काय? लाऊडली म्हणजे काय? मोठ्याने बोलायचं, जोरात बोलायचं. आणि सॉफ्टली म्हणजे काय? अगदीच हळू बोलायचं. अशा पद्धतीने ही आपली छानशी मजेशीर अशी ऍक्टिव्हिटी होती. त्यानंतर आता आपण पुढच्या ऍक्टिव्हिटीकडे जाणार आहोत. चला तर मग आता पुढची ऍक्टिव्हिटी कुठली आहे ते आपण समजून घेऊयात.
आता ही तर खूप मजेशीर ऍक्टिव्हिटी आहे. आता ही ऍक्टिव्हिटी मी तुम्हाला करून दाखवणार आहे, पण आधी आपण समजून घेऊयात की आपल्याला काय करायचं आहे ते. बघा मग या ठिकाणी दोन मुलं तुम्हाला दिसत आहेत. त्या दोन मुलांमध्ये ही ऍक्टिव्हिटी आता सुरू होईल. काय आहे? Stand up quickly, sit down quickly, stand up slowly, sit down slowly, quickly slowly, quickly slowly. खूप छान आहे की नाही? मजेशीर ऍक्टिव्हिटी आहे. स्टँड अप क्विकली म्हणजे काय? मग पटकन उभं राहायचं. सिट डाऊन क्विकली म्हटलं की पटकन खाली बसायचं. स्टँड अप स्लोली म्हटलं की हळूच उभं राहायचं आणि सिट डाऊन स्लोली म्हटलं की पुन्हा हळूच खाली बसायचं. Okay, now start this activity. तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत ही ऍक्टिव्हिटी करायची आहे आता. चला तर मग आता ही ऍक्टिव्हिटी तुम्ही माझ्यासोबत करायची आहे. Okay, all of you ready? Say yes or no. Okay, start. Stand up. Very good. Sit down quickly. Stand up quickly. Sit down quickly. Stand up quickly. Sit down quickly. Stand up slowly. Sit down slowly. Stand up slowly. Sit down slowly. येते की नाही मज्जा? आता मी नाही करणार, फक्त मी तुम्हाला इथून ऑर्डर देणार आणि तुम्ही ती ऍक्टिव्हिटी करायची आहे. ओके, स्टँड अप क्विकली. एकदम पटकन उठायचं आहे. Stand up. Sit down quickly. पटकन उडी मारून खाली बसायचं आहे. Stand up quickly. Sit down quickly. Very good. Stand up slowly. Sit down slowly. Quickly. आता मी फक्त क्विकली आणि स्लोली म्हणणार. Okay, Slowly, slowly, quickly, slowly. Sit down all of you. बघा किती छान मजा आली की नाही तुम्हाला सर्वांना ही ऍक्टिव्हिटी करताना. तर या ठिकाणी देखील आपल्याला या दोनही शब्दांचा अर्थ समजून घ्यायचा आहे, क्विकली आणि स्लोली. क्विकली म्हणजे काय तर पटकन, आणि स्लोली म्हणजे काय हळूवारपणे. अशा पद्धतीने आपण आता ही तिसरी ऍक्टिव्हिटी पाहिली. आता आपण पुढील आणखी एक छोटीशी ऍक्टिव्हिटी पाहणार आहोत. चला तर मग ती कुठली आहे ते आपण समजून घेऊयात.
बघा, आता तर अतिशय मजेशीर ऍक्टिव्हिटी आहे ही. काय करायचंय आपल्याला आता या ठिकाणी? पुन्हा तुम्हाला दोन मुली ऍक्टिव्हिटी करताना दिसतायत की नाही? तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावरील भावही समजत असतील. या ठिकाणी आता आपल्याला अजून दोन नवीन शब्दांची ओळख होणार आहे. यापूर्वी पण आपण काही शब्द समजून घेतलेत. आता या ठिकाणी पुढील दोन नवीन शब्द समजून घेणार आहोत. काय आहेत तर ते बघा. या ठिकाणी आता ह्या ऍक्टिव्हिटीमध्ये आहे run on the spot, run fast, faster, run slowly, very slowly, fast, slowly. खूप छान आणि मजेशीर ऍक्टिव्हिटी होणार आहे ही. आता आपल्याला काय करायचंय? रन ऑन the spot म्हणजे आपल्याला जागेवर धावायचं आहे. त्यानंतर रन फास्ट, फास्टर, अतिशय जोरात आपला जोर वाढवत वाढवत पळायचं आहे. त्यानंतर रन स्लोली म्हणजे जागेवर हळूच पळायचं आहे. व्हेरी स्लोली म्हणजे अगदी हळूहळू. फास्ट स्लोली, फास्ट स्लोली अशा पद्धतीने ही ऍक्टिव्हिटी आता तुम्हीही माझ्यासोबत करायची आहे. चला तर मग पुढील ऍक्टिव्हिटी आपण आता करूयात. चला तर मग करायची ही activity. Okay, stand up all of you. सगळ्यांनी जागेवर उभं राहायचं आहे. Stand up. Very good. अजून काही मुलं उभे नाहीत, सगळे उभे राहा. आता आपण ऍक्टिव्हिटीला सुरुवात करणार आहोत. काय होतं बरं पहिलं वाक्य? Run on the spot. आपल्या जागेवरच आपल्याला पळायचं आहे. पळा सगळे. रन फास्ट, फास्टर, एकदम fast. Run slowly, very slowly, fast, slowly, fast, slowly. बघा, छान वाटतंय ना? आता मी फक्त सूचना देणार आहे आणि तुम्ही जागेवरती पळायचं आहे. Okay, all of you ready? Okay, run on the spot. सगळ्यांनी जागेवरती पळायला सुरुवात करायची आहे. Run on the spot. Very good. Run fast, faster, run slowly, very slowly, fast, run fast, slowly, fast, slowly, fast, slowly. Very good. Sit down all of you.
बघा तर आज आपण खूप छान पद्धतीच्या चार ऍक्टिव्हिटी इथे शिकलेलो आहोत. आता आपण काय करणार आहोत, त्या चारही ऍक्टिव्हिटींची पुन्हा एकदा रिव्हिजन घेणार आहोत. म्हणजे काय होईल की ती तुमच्या चांगल्या पद्धतीने स्मरणात राहील. बघा, आपण सगळ्यात पहिली जी ऍक्टिव्हिटी घेतली होती ती काय होती बरं? आपण आता याची रिव्हिजन घेत आहोत. मला तुम्हीही पटापट उत्तरं द्यायची आहेत. मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही मला त्याचं मराठीमध्ये सांगायचं आहे, तुम्हाला समजलं असेल तर तुम्हाला नेमकं कोणती कृती करायची आहे. मग पहिली आपली ऍक्टिव्हिटी होती put your book in your bag. म्हणजे काय करायचं होतं बरं आपल्याला, कोण सांगेल? Put your book in your bag. कोण कृती करून दाखवेल मला तिथून? एका मुलाने उभं राहायचं आणि मला ती कृती करून दाखवायची. Raise your hand first. कोण कृती करताय? Okay, put your book in your bag. Okay, now second, put your notebook in your bag. ठेवा सगळ्यांनी तुमचं नोटबुक बॅगमध्ये ठेवायचं आहे. Very good. Put your pen and pencil away. चला पेन अँड पेन्सिल बाजूला ठेवा. Very good. Take your things out of your school bag. आता त्या पुन्हा त्या सगळ्या वस्तू बॅग मधून बाजूला काढून ठेवा. छान, व्हेरी गुड. आता ही ऍक्टिव्हिटी बघा मुलांनो, तुम्ही काय करायचंय, तुमच्या मित्रासोबत घ्यायची आणि तुमच्या मित्राला तुम्ही सांगायचंय मी तीस सेकंदांपर्यंत काउंट करेल आणि तू हे मला सगळं पुन्हा करून दाखवायचं आहे. किंवा वर्गात तुम्ही गट करून देखील ही ऍक्टिव्हिटी आपल्या मित्रांसोबत घेऊ शकतात आणि तुम्हाला हे करताना खूप छान मजा येणार आहे. त्यानंतर आपण पुढची ऍक्टिव्हिटी पाहिली होती जेंटली अँड हार्ड. ओके, आता तुम्ही पुन्हा एकदा मी इथून तुम्हाला सूचना देणार आहे. मी दिलेल्या इन्स्ट्रक्शन्सचं तुम्ही तिथं फॉलो करायचं आहे. मी तुम्हाला म्हणलं जॉईन your hands की तुम्ही तुमचे हात जोडायचे. Okay, start. Join your hands, हात जोडा. Press them together, press hard, press gently, gently, hard. ज्यावेळी तुम्हाला जेंटली आणि हार्ड आपण म्हणतोय त्याप्रमाणे त्या मुलांच्या चेहऱ्यावरचे जसे हावभाव आहेत की नाही तसे तुमचे सुद्धा बदलले पाहिजे आणि त्या स्वाभाविकच बदलणार आता आहेत. ज्यावेळी तुम्ही हार्ड हार्ड पद्धतीने तुमचे हात जोडाल त्यावेळी तुमच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतीलच. ओके, मग अशा पद्धतीने तुम्ही ही दुसरी ऍक्टिव्हिटी सुद्धा खूप छान पद्धतीने केले. आता आपण तिसऱ्या ऍक्टिव्हिटीकडे जाणार आहोत. आता या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा बोलायचं आहे loudly and softly. Okay, start speaking.
मोठ्याने बोला, मला आवाज येत नाहीये तुमचा.
अगं असं नाही ग, तसं. अगं तुला काहीच कळत अगं तुला काहीच कळत नाही.
स्पीकिंग लाऊडली, अजून जोरात. लाउडर प्लीज, अजून जोरात. Speak softly, आता हळू बोलायचंय.
अगं तुला
Very softly,
तुला अगं तुला आले, तुला काही कळत नाही.
very softly. मी आता हळूच सांगितलंय.
अगं तुला काहीच कळत नाही, काहीच कळत नाही तुला.
Loudly and softly, loudly and softly.
असं असं असं.
Okay, आता पुढची ऍक्टिव्हिटी. आता पुढची ऍक्टिव्हिटी बघा काय आहे, क्विकली आणि स्लोली. यामध्ये आता काय करायचं आहे तुम्हाला, मी इथून सूचना दिल्या की तुम्ही तिकडे कृती करायची. Stand up quickly, sit down quickly, stand up slowly, sit down slowly, quickly, slowly, quickly, slowly. Very good. म्हणजे तुम्हाला दोन्ही शब्दांचा अर्थ इथे समजलेला आहे. त्यानंतर पुढची activity. Okay, stand up all of you. सगळ्यांनी जागेवर उभं राहायचं आहे. आता आहे आपण ऍक्टिव्हिटीला सुरुवात करूयात. Run on the spot, run fast and faster. जोरात, अजून जोरात. Run slowly, very slowly, fast, slowly, fast, slowly. Very good. Sit down all of you. सगळ्यांनी खूप छान पद्धतीच्या कृती इथे केलेल्या आहेत आणि सगळ्यांनाच ही ऍक्टिव्हिटी खूप छान पद्धतीने समजली असेल असं मला वाटतंय. समजली की नाही तुम्हाला? या ठिकाणी आधी सर्वजण बसा बरं खाली. सिट डाऊन, बसून घ्या खाली. बघा आता या ठिकाणी आपण चार ऍक्टिव्हिटी पाहिल्या. त्या चारही ऍक्टिव्हिटीमध्ये आपल्याला फक्त काही शब्द समजून घ्यायचे होते. त्यामध्ये पहिला आपला शब्द होता जेंटली अँड हार्ड. ओके, त्यानंतर होता लाऊडली अँड सॉफ्टली, त्यानंतर क्विकली अँड स्लोली आणि त्यानंतर होता स्लोली अँड फास्ट. हे शब्द जर तुम्ही विचार केला आणि कृती जर नीट बघितली तर तुमच्या लक्षात येईल की ह्या सगळ्या कृती विरुद्धदर्शी होत्या.
म्हणजे आपल्याला फास्ट आणि स्लोली, लाऊडली अँड स्लोली म्हणजे विरुद्ध अर्थाचे जसे शब्द असतात त्याच पद्धतीने आपण कृतीही विरुद्ध पद्धतीने केलेल्या आहेत. या कृती तुम्हाला नक्कीच समजल्या असतील आणि ह्या ऍक्टिव्हिटी तुम्ही तुमच्या वर्गात पुन्हा तुमच्या मित्रांसोबत करायच्या आहेत. आणि तुमच्या शिक्षक जर काही समजलं नसेल तर तुमच्या शिक्षकांना पुन्हा विचारायचे आहे. त्यांच्या मदतीने ह्या ऍक्टिव्हिटी जर तुम्ही वारंवार केल्यात तर तुम्हाला असे इंग्रजीचे बरेचसे शब्द समजायला अतिशय सोपं जाणार आहे. आता ह्या ऍक्टिव्हिटी आणि मागील जे काही घटक तुम्हाला शिकवलेले आहेत त्यांचा सराव, प्रॅक्टिस तुम्ही करायची आहे. Okay, thank you.